नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. आवक आहे 7728 क्विंटलची. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 6000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबई बाजार समितीमध्ये ही मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.